आणि त्यांनी सुद्धा एस सी समाजातली बुजगावणी उभी केली आहे. इतके वर्ष या भाजपला, आर एस एस ला आणि या अर्धी चड्डीवाल्यांना पण बरोबर उमेदवार देताना आंतरजातीय विवाहाला कसा हुडकून काढतात ही लोक. एकाही मातंगाला ओपन सीट मधनं उभे राहू देत नाहीत. यांना या चष्म्यातनं काय दिसतं तर माणूस नाही दिसत, डायरेक्ट माणसाची जात दिसते. हे भाजपवाले, आर एस एस वाले, मनुवादी ब्राह्मणशाही त्यांच्या चष्म्यातनं तुमची जात ओळखतील. एवढं मोठं राम मंदिर बांधतात तेव्हा तिकडे महर्षी वाल्मिकींचा एक पुतळा किंवा एक प्रतिमा नको, वाल्मिकी समाजाचा एक प्रतिनिधी तरी नको का तिकडे उद्घाटनाला? विधानसभा होऊन एक वर्ष झाले, लोकसभा होऊन दीड वर्ष झाले, एकदा तरी खासदार आपल्या एरियामध्ये आले का? एकदा तरी आमदार आपल्या एरियामध्ये आले का? त्यांनी विचारलं का की आम्ही तुमच्या मतांवरती निवडून आलोय, आम्ही समाजसेवक होत, खासदार होत, आमदार होत, लोकांच्या जनतेच्या मतांवरती निवडून आलोय, तर तुमच्या मतांवरती निवडून आलोय तर तुमची मदत कशी करू शकतो? एकदा तरी विचारलंय का? नाही. आणि म्हणून हे लोक वर गेली, यांना ओढत जाऊ द्या. हक्काचे नगरसेवक आपल्या स्वतःचे निवडून आणा, एवढा प्राण आपण आज इकडे बनवू. कारण आपले जे नगरसेवक आहेत ते आपल्याच समाजाचे, आपल्याच विचारधारेचे आणि त्याच्याहून महत्वाचं आपल्याच प्रभागामध्ये आणि आपल्याच वॉर्डामध्ये राहणारी लोक आहेत. जर नळ नाही आलं तुम्ही संपर्क करू शकता, पाणी नाही आलं त्यांना संपर्क करू शकता, वीज गेली त्यांना संपर्क करू शकता, गल्लीतला रस्ता रखडलेला आहे रस्ता बांधून पाहिजे नगरसेवकाला पकडू शकता, आरोग्य केंद्र बांधून पाहिजे नगरसेवकांना बनवू शकता. आणि दुसऱ्या बाजूला मी तुम्हाला सांगतो की आमदाराला पाच लाख हा निधी मिळतो, खासदाराला दहा लाख निधी मिळतो, पण जर एका नगरसेवकालाच दलित वस्तीचा निधी मंजूर झाला तर तो डायरेक्ट पंचवीस लाखाचा मिळतो, हे आपण समजून घ्या. तर आता तुम्ही मला सांगा, पंचवीस जास्त का पाच जास्त? पंचवीस. मग तुम्ही सांगा, पंचवीस वाला जास्त महत्वाचा का पाच वाला जास्त महत्वाचा? पंचवीस वाला. मग आता जो पाच वाला आहे त्याला नाचत बसू द्या तुमच्या. आपण आपल्या हक्काचे नगरसेवक आपल्या वॉर्डामध्ये निवडून देऊ, कारण आपण जर आपल्या हक्काचे आणि आपल्या कामाचे नगरसेवक निवडून दिले तरच आपण आपल्या वॉर्डाची, आपल्या गावाची, आपल्या गल्लीची, आपल्या शहराची परिस्थिती बदलू शकतो, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला मला बोलताना एका महत्वाच्या मुद्द्यावरती हात घालायचा आहे की आज बीडमध्ये कितीतरी वर्षानंतर नगर अध्यक्ष पद हे एससीचं झालेलं आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. इथे लोकांना खूप आशा आकांक्षा आहेत की एससीचं झालंय तर आम्ही निवडून येऊ, आमचं तिकीट घोषित झालं पक्षाकडनं तर आम्ही निवडून येऊ. पण अशी परिस्थिती नाहीये, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. कारण आपल्या विरोधात मोठे प्रस्थापित पक्ष उभे आहेत आणि त्यांनी सुद्धा एससी समाजातली बुजगावणी उभी केली आहे, हे आपण सर्वांनी समजून घ्या. आताच बोलताना लोकांनी समीकरण समजवली. एक बौद्धाचा विवाह झालेला मराठ्यांशी, दुसऱ्या बाजूला मुसलमानांशी. आता मला एक सांगा, इतके वर्ष या भाजपला, आरएसएस ला आणि या अर्धी चड्डीवाल्यांना प्रेम विवाह चालत नव्हता, आंतरजातीय विवाह चालत नव्हता, पण बरोबर उमेदवार देताना आंतरजातीय विवाहाला कसा हुडकून काढतात ही लोक? तर तुम्ही यांचा कॅरेक्टर समजून घ्या. दोन्ही समाजाची मतं पाहिजेत, समीकरणं बसवायची आहेत म्हणून हे उमेदवार हुडकून करतात. पण जर आपल्याच समाजाच्या पोरांनी, एका दलित समाजाच्या पोरांनी किंवा दलित समाजाच्या मुलींनी एका प्रस्थापित मुलाच्या प्रेम प्रकरण झालं किंवा त्याच्याहून विवाह झाला तर हे त्यांच्या मागे लागणारे आरएसएस आणि भाजपचीच लोक असणार आहेत, हे सुद्धा तुम्ही इकडे समजून घ्या मित्रांनो. आणि दुसऱ्या बाजूला मला एक गोष्ट सांगायची की इथे बऱ्याच प्रमाणात इतर समाज सुद्धा आहे एससी मधला. ते वाल्मिकी समाज मोठ्या प्रमाणात आहे, मातंग समाज मोठ्या प्रमाणात आहे. आणि आपण एक गोष्ट समजून घ्या की आतापर्यंत आपला फक्त आणि फक्त वोट बँक म्हणून वापर इकडचा प्रस्थापितांनी केलाय, ही आपण परिस्थिती समजून घ्या. जर आपण मातंग समाजाची बघितलं तर आज आपल्याला दिसेल की हा Maharashtra मध्ये भाजप असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो किंवा शिवसेना असो, ओपन सीट मधनं एकही मातंग उमेदवार हे उभे करत नाहीत. ही परिस्थिती आपण सर्व समजून घ्या. जितके पण मातंग उभे राहतात त्यांना हे प्रस्थापित पक्ष जबरदस्तीने एससी सीटांवरतीच उभं करायला लावतात, एकाही मातंगाला ओपन सीट मधनं उभे राहू देत नाहीत. ही परिस्थिती समजून घ्या. आणि दुसऱ्या बाजूला मातंग समाजाला हिंदुत्व हिंदुत्वाचा विष पारून इतर समाजाशी आणि बौद्ध समाजाशी वैर घ्यायला फिरवलं एका बाजूला भाजपवाल्यांनी आणि दुसऱ्या बाजूला हिंदुत्वाचा विष पेरून यांना शिक्षणापासून दूर ठेवून यांची दिशाभूल करण्याचं मोठं काम मातंग समाजाचं इकडच्या भाजपने केलेलं आहे. पण आपण एक स्पष्ट समजून घ्या की हेच भाजपचे पदाधिकारी असतात, हेच भाजपचे नेते असतात, जेव्हा मातंग समाजावरती अन्याय अत्याचार होतो तेव्हा हीच लोक त्यांना मारायला आणि त्यांच्यावर अत्याचार करायला पुढे असतात.
तुम्हाला दोन वर्षापूर्वीची एक घटना सांगतो. लातूरमध्ये रेणापूर म्हणून एक गाव आहे. रेणापूरमध्ये मातंग समाजाच्या एका पोराला भाजपच्या गुंडांनी मारलं होतं आणि त्या मातंग समाजाच्या संरक्षणासाठी कोण गेलं असेल तर ते वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर गेले होते. तुम्ही एक समजून घ्या, हे सगळीकडे जाऊन म्हणतात की आम्ही हिंदुत्वाची चादर घालतो, हिंदुत्वाचं पांघरून घालून फिरतो, पण त्या हिंदुत्वाच्या पांघरुणावरती ह्यांच्याकडे एक चष्मा आहे, स्पेशल चष्मा. तो मोगॅम्बो खुश व्हावाला कसा चष्मा होता तसा चष्मा आहे. यांना या चष्म्यातनं काय दिसतं तर माणूस नाही दिसत, डायरेक्ट माणसाची जात दिसते. तुम्ही हिंदू असाल तरी हे भाजपवाले, आर एस एस वाले, मनुवादी ब्राह्मणशाही त्यांच्या चष्म्यातनं तुमची जात ओळखतील आणि तुम्हाला त्याच पद्धतीने जातीवादी वागणूक देतील, हे आपण समजून घ्या. इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाल्मिकी समाज उपस्थित आहे. आता मला वाल्मिकी समाजाला एक प्रश्न विचारायचा आहे, मला उत्तर नाही दिलं तरी चालेल, फक्त आपण ह्याच्यावरती शांतपणे विचार करा. आपण जर बघितलं तर दोन हजार चोवीस मध्ये एक भव्य दिव्य मंदिर उघडलं गेलं होतं, राम मंदिर, बरोबर आठवतंय? आता मला सांगा, या देशाला, या देशालाच नाही तर ह्या जगाला रामायण कोणी दिलं? महंत वाल्मिकींनी, महर्षी वाल्मिकींनी. आता जेव्हा एवढं मोठं राम मंदिर उभं करतात, एवढं मोठं राम मंदिर बांधतात, तेव्हा तिकडे महर्षी वाल्मिकींचा एक पुतळा किंवा एक प्रतिमा नको? एक प्रतिमा नाही, एक पुतळा नाही, ठीक आहे, पुतळा नाही, प्रतिमा नाही, वाल्मिकी समाजाचा एक प्रतिनिधी तरी नको का तिकडे उद्घाटनाला? तर नाही. तिकडे कोण होतं? नरेंद्र मोदी. ठीक आहे, त्यांचा हक आहे, ते भारताचे प्राईम मिनिस्टर आहेत. अजून कोण होतं? योगी आदित्यनाथ. ठीक आहे, उत्तर प्रदेशचे सीएम आहेत, त्यांच्या राज्यात उद्घाटन झाले ते असतील. अजून कोण होतं? अमित शाह नव्हते, मोहन भागवत होते. पण दुसऱ्या बाजूला बघा की भारताच्या प्रेसिडेंट राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू नव्हत्या तिकडे. आदिवासी समाजाच्या प्रेसिडेंट आहेत, राष्ट्रपती आहेत, पण जातीवादी चष्मा आड येतो, त्यांना नाही बोलवलं, मोहन भागवतला बोलवलं. आता त्या अर्धी चड्डीवाली बामट्याचं काय काम तिकडे? मोहन भागवतला बोलवायची काय गरज?
पण राम मंदिर उद्घाटन करतायत तर त्यांना एका ब्राह्मणाला बोलवून ते पवित्र करण्याची गरज होती, पण त्यांना वाल्मिकी समाजाच्या एकाही प्रतिनिधीला बोलवता नाही आलं. त्यांना महंत वाल्मिकींची एकही प्रतिमा पुतळा उभा नाही करता आला. हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि दुसरंच मला हिंदुत्वाबद्दल बोलायचंय तर आपल्या बीड शहरामधलं एक ज्वलंत उदाहरण आपण सर्वांनी समजून घ्या, ते म्हणजे यश ढाका. यश ढाकांचा बीडमध्ये मृत्यू करण्यात आला. त्यांना मारणारे सुद्धा हिंदू होते, हिंदूच नव्हते तर शिवसेनेचे होते. हिंदुत्वाचं पांघरून घालणारे शिवसेना शिंदे गटाचे युवक अध्यक्ष होते बीड जिल्ह्याचे. आणि यश ढाका कोणत्या धर्माचा होता? हिंदूच होता, पण फक्त आणि फक्त वाल्मिकी समाजाचा होता, म्हणून त्यांना न्याय व्यवस्था इकडच्या व्यवस्थेने डावलली. पोलिसांनी एक एफ आय आर सुद्धा सुद्धा करून घ्यायला तयार नाही झाले आणि अख्खी न्याय व्यवस्था, अख्खी पोलीस प्रशासन मारेकरेच्या उभे मागे उभं राहून यश ढाकांना न्याय कसा मिळणार नाही याच्यासाठी पूर्ण परिस्थिती उभी केली. पण मी आपल्या सर्वांना इथे उभं राहून सांगतोय, यश ढाकांचे वडील सुद्धा इथे उभे आहेत, त्यांच्या समोर सांगतोय की वंचित बहुजन आघाडी यश ढाकांच्या परिवारासोबत नक्कीच उभी आहे. यश ढाका यांच्या घरी भेट पहिल्यांदा वंचित बहुजन आघाडीच्या लोकांना दिली होती आणि यश ढाका यांच्या कुटुंबियांनी बाळासाहेब आंबेडकरांना सुद्धा औरंगाबाद येथे भेट दिली होती. आणि लवकरच बाळासाहेब आंबेडकरांची याचिका कोर्टमध्ये जाईल आणि बाळासाहेब आंबेडकर कोर्टामध्ये जाऊन यश ढाकांसाठी न्यायासाठी लढतील, ही गवाही मी आपल्या सर्वांसाठी इथे उभं राहून देतो. आणि हेच बोलत असताना काका तुमची परवानगी असेल तर मला एक छोटा किस्सा सांगायचा आहे की आपण आलो, आपण भेटलो, मग त्याच्यानंतर परळीची सभा झाली आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवसाला मी नांदेडला होतो. आता तुम्हाला माहिती नसेल तर थोडक्यात सांगतो, नांदेडची आपली जी वंचितची टीम आहे ती अख्खी बाहुबलींची टीम आहे, अख्खे सगळे दणके लोक आहेत, सगळ्यांची दाढी, माझ्यासारखे केस, सगळे बॉडी की टाईट, फुल दणकी टीम आहे. पण एका भीमघाट या एरियामध्ये आम्ही प्रचार करत असताना एक पोरगा होता, त्याची पण चांगली बॉडी होती, मोठी दाढी होती, गळ्यात गमछा टाकून आला. अख्ख्या बाहुबलींच्या टीमला बाजूला केलं, माझ्या खांद्यावर हात टाकला, मला फिरवलं आणि मला म्हटलं, वो तुम ही थे क्या जो कल परळी में भाषण दिए थे? मी म्हटलं इतक्या जोरदानी कोणी विचारले आपण पण उत्तरच द्यायचं तसं. मी म्हटलं हा वो मैं ही था, क्यों कोई प्रॉब्लेम है क्या? तर त्यांनी मला मिठी मारली, गळ्यात शिरला, त्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि तो मला म्हटला, भाई मैं यश ढाका का भाई हूं, सिर्फ आपने यश ढाका के लिए आवाज उठाया, मैं आज से आपको मेरा भाई मानूंगा. आणि ही जी भावना आहे की धर्म कोणताही असो, या साल्यांना आपली जात दिसते तर आपण सर्व एका जातीतले एक येऊ. दलित, वंचित, शोषित, पीडित सगळे एक येऊ आणि या प्रस्थापितांना फाट्यावरती मारून कोणत्याही परिस्थितीत पुढच्या येणाऱ्या प्रत्येक आंदोलनामध्ये, मोर्चामध्ये, निवडणुकीमध्ये लढूयात आणि जिंकूयात. या भूमिकेमध्ये आज आपण सर्व येऊ आणि एकत्र जाताना काम करू.